बकासूर साहेबांचं. आणि बकासूर साहेब आत्ताच मैदानात आले. चला, तुम्हाला दाखवतो बकासूर साहेब स्वतः. आणि बघा, फायनलचा एक मानकरी. आता नाही लावला आहेत, आता नाही येत. नाही, मग लय कच्च दिशेने आलेले.
विशाल मोरे लावायला आले.
हा, विशाल मोरे स्वतः लाईव्ह आलाय ना आता.
ओरिजिनल अकाउंट मगाशी दुसऱ्या account.
Vishal More बघा स्वतः पण पुढे आहेत आणि पुढे बकासूरच्या गाडी आहे, दशम हिंद केसरी देव बकासूर. आणि इकडे बघा, टॉपचे नंदी गुरु आहे का देव? हा, गुरुबाई, गुरुबाई पण आलाय. राजा बाजी. थांबा, वर जाऊ आपण. बकासूर साहेब स्वतः, बकासूर डॉन. एक व्हिडिओ काढा ना तुमच्या ह्याच्यात. तुमचा तुमचा मोबाईल. चला इकडे एक मिनिट या. काय नाही, ते पळा नाही का?
तर बघू शकता मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासूरचं आगमन झालेलं आहे मैदानात.
नाही, नाही, नाही येत. श्री बकासूर.
बकासूरचं आगमन झालं.
क्वालिटी तर
सर्जा आला, सर्जा दिसला, हा दिसला नाही. आता
क्वालिटी थोडी डल आहे, कारण की नेटवर्क जाम झाले म्हणून. बाकी काय विषय नाही. मुतरावार चवळे माणिकराव गायकवाड यांचाही पण आलाय. नेटवर्क थोडं गुप्त आहे इथं, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे थोडासा इथं, जास्त गाड्या आल्यात ना त्यामुळे. हे बघा.
आणि लाईट दिसते ना.
चॅट दशम हिंद केसरी बाप्पा गाडी उतरवायला घेतात बघा. दशम हिंद केसरी बकासूर आता उतरणारच आहे. दशम हिंद केसरी बकासूर साहेब प्रेमी. बकासूर साहेब स्वतः मैदानात आले. कसं आहे? दशम हिंद केसरी बकासूर साहेब आज कार आतमध्ये बांधले. राजा सम्राट आहे शंभू नाईक आज.